नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस. सर्वप्रथम आज प्रजासत्ताक दिवस आहे, तर current affairs marathi या चॅनलकडून आणि टीमकडून सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींना प्रजासत्ताक दिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ठीक आहे, नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करायला देखील या ठिकाणी बिलकुल विसरू नका. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? रतापानी नावाचं एक टायगर या ठिकाणी रिझर्व्ह आहे, व्याघ्र प्रकल्प आहे, ते खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक सी मध्य प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, मध्य प्रदेश या राज्यातील हे आठव्या क्रमांकाचं टायगर रिझर्व्ह आहे, आठव्या क्रमांकाचं या ठिकाणी व्याघ्र प्रकल्प आहे. आणि भारतातील कितव्या क्रमांकाचं व्याघ्र प्रकल्प आहे असं विचारलं तर भारतातील सत्तावन्नाव्या क्रमांकाचं व्याघ्र प्रकल्प आहे, रतापानी व्याघ्र प्रकल्प असं त्याचं नाव आहे. आणि जर तुम्हाला असं विचारलं भारतामध्ये असं कोणतं राज्य आहे ज्या ठिकाणी सर्वाधिक व्याघ्र प्रकल्प आहेत, तेव्हा सुद्धा योग्य उत्तर असणार आहे मध्य प्रदेश. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा, एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? उच्च शिक्षण सचिव सेक्रेटरी म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी विनीत जोशी असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? विनीत जोशी असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी उच्च शिक्षण सचिव म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पर्याय क्रमांक डी विनीत जोशी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पहिलाच प्रश्न आहे नियुक्ती संदर्भात, तर लगेच नवनवीन नियुक्त्यांवरती आपण चर्चा करूया. लिहून घ्या, एसोचॅमचे नवीन सरचिटणीस बनले आहेत मनीष सिंघल, आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीचे अध्यक्ष फ्रँक लेसियस, इस्रोचे नवीन अध्यक्ष आणि अंतराळ विभागाचे सचिव V Narayanan, athletics federation of इंडियाचे अध्यक्ष बहादूर सिंग सागू, नवीन महसूल सचिव तुहिन कांता पांडे, मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश आलोक आराधे, बी सी सी आयचे नवीन लोकपाल अरुण मिश्रा, सी आर पी एफचे नवीन महासंचालक Gyanendra Pratap Singh, U I D A आयचे नवीन सी ई ओ भुवनेश कुमार, महाराष्ट्राचे नवीन निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे आणि उच्च शिक्षण सचिव बनलेले आहेत विनीत जोशी. पाहूया पुढचा प्रश्न, दोन हजार पंचवीस मध्ये आपला प्यारा भारत देश कितवा प्रजासत्ताक दिवस साजरा करीत आहे? बरोबर, तर दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, आपण या ठिकाणी भारताचा शहात्तराव्या क्रमांकाचा प्रजासत्ताक दिवस या ठिकाणी साजरा करीत आहोत. बऱ्याच जणांना या ठिकाणी कन्फ्युजन होऊ शकतं, पंच्याहत्तरावा आहे की शहात्तरावा आहे की सत्याहत्तरावा आहे. लक्षात घ्या, पहिला प्रजासत्ताक आपण दिवस साजरा केला सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला, दोन हजार पंचवीस मध्ये शहात्तरावा आपण प्रजासत्ताक दिवस साजरा करीत आहोत.
प्रमुख पाहुणे कोण आहेत? दोन हजार चोवीस मध्ये होते इमॅन्युअल मॅक्रॉन, तेव्हा ते फ्रान्सचे अध्यक्ष होते. आणि दोन हजार पंचवीस मध्ये इंडोनेशियाचे अध्यक्ष ॲज अ चीफ गेस्ट असणार आहेत प्रजासत्ताक दिवसाच्या परेडमध्ये प्रबोवो सुबियांतो असं त्यांचं नाव आहे. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. केंद्रीय क्रीडा मंत्री मनसुख मांडविया यांनी टिंबटिंबमध्ये खेलो इंडिया हिवाळी खेळ दोन हजार पंचवीसचे उद्घाटन केलेले आहे. तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, लद्दाख हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर लद्दाख या केंद्रशासित प्रदेशाच्या अंतर्गत K I W G Khelo India Winter Games twenty twenty फाईव्हचं inauguration या ठिकाणी करण्यात आलं आहे. केंद्रीय क्रीडा मंत्री ज्यांचं नाव आहे मनसुख मांडविया. ठीक आहे, दोन तीन पॉईंट लिहून घ्या. या पाच दिवसीय स्पर्धेमध्ये वेगवेगळे राज्य, केंद्रशासित प्रदेश आणि संस्थांमधील एकोणीस संघांनी या ठिकाणी भाग घेतला आहे. हे जे काही खेलो इंडिया विंटर गेम्स आहेत याचं पहिलं संस्करण झालं दोन हजार वीस मध्ये, ते जिंकलं जम्मू काश्मीरने. आणि लेटेस्ट संस्करण झालं दोन हजार चोवीस मध्ये चौथ्या क्रमांकाचं, ते जिंकलं आहे सर्व्हिसेस या संघाने. आणि पाचवं संस्करण आहे दोन हजार पंचवीस मध्ये लद्दाख या ठिकाणी. लद्दाख तुम्हाला आठवतंय, जम्मू आणि काश्मीर हे एक राज्य होतं आणि लद्दाख हा जम्मू आणि काश्मीर राज्याचा एक भाग होता. त्यानंतर काय झालं, ऑगस्ट दोन हजार एकोणीस मध्ये भारतीय संसदेने एक कायदा केला ज्याद्वारे एकतीस ऑक्टोबर दोन हजार एकोणीस रोजी लद्दाखला केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा प्राप्त झाला. राजधानी आहे लेह आणि कारगिल, गव्हर्नर आहेत बी डी मिश्रा. पाहूया पुढचा प्रश्न. एक पुस्तक आहे, पुस्तकाचं नाव लिहून घ्या, In Pursuit of Democracy Beyond Party Lines नावाचं पुस्तक आहे. हे पुस्तक कोणी लिहिलेलं आहे किंवा या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर पर्याय क्रमांक ए नजमा हेपतुल्ला असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? नजमा हेपतुल्ला असं त्यांचं नाव आहे. त्यांनी या पुस्तकाचं लेखन केलेलं आहे. In Pursuit of Democracy Beyond Party Lines असं या पुस्तकाचं नाव आहे. प्रश्न आहे पुस्तक आणि लेखकासंदर्भात. तर लगेच नवनवीन प्रकाशित झालेले पुस्तकं, त्यांचे लेखक कोण आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या, In Pursuit of Democracy Beyond Party Lines हे पुस्तक लिहिलं आहे नजमा हेपतुल्ला यांनी. Mountain Mammals of the World M K Ranjit Singh यांनी. Speaking with Nature the Origins of Indian Environmentalism हे पुस्तक लिहिलं आहे रामचंद्र गुहा यांनी. त्यानंतर My Beloved Life Amitav Kumar. Dalai Lama's Secret to Happiness हे पुस्तक लिहिलं आहे डॉक्टर दिनेश शहारा यांनी. Chowk on Food Economics and Society हे पुस्तक लिहिलं आहे अभिजित बॅनर्जी यांनी. धर्मॉनॉमिक्स हे पुस्तक लिहिलं आहे श्रीराम बालसुब्रमण्यम यांनी. आणि Karma's Child the Story of Indian Cinema's Ultimate Showman हे पुस्तक लिहिलं आहे सुभाष घई आणि सुवीन सिन्हा यांनी. पाहूया पुढचा प्रश्न. भारतातील पहिल्या air taxi S H U N Y A शून्य यासाठी खालीलपैकी कोणता प्रोटोटाईप लॉन्च करण्यात आलेला आहे? तर पर्याय क्रमांक डी सरला एव्हिएशन, बरोबर. तर सरला एव्हिएशनने भारतातील पहिल्या एअर टॅक्सीचा प्रोटोटाईप लॉन्च केलेला आहे. सरला एव्हिएशन या बेंगलोर स्थित असलेल्या स्टार्टअपने भारतातील पहिल्या एअर टॅक्सी शून्याचा प्रोटोटाईप लॉन्च केला आहे.
सरला एव्हिएशनचे दोन हजार अठ्ठावीस पर्यंत बेंगलोरमध्ये इलेक्ट्रिक फ्लाइंग टॅक्सी सुरू करण्याचे उद्दिष्ट आहे. या सर्व गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत भारतातील पहिल्या एअर टॅक्सी शून्य याच्याबद्दल. पाहूया पुढचा प्रश्न. आंतरराष्ट्रीय शिक्षण दिवस इंटरनॅशनल एज्युकेशन डे दोन हजार पंचवीस कोणत्या दिवशी साजरा करण्यात आलेला आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, चोवीस जानेवारीला दरवर्षी आपण या ठिकाणी इंटरनॅशनल एज्युकेशन डे आंतरराष्ट्रीय शिक्षण दिवस म्हणून आपण साजरा करतो, ज्याच्या मागचा उद्देश शांतता आणि विकासामध्ये शिक्षणाची भूमिका अधोरेखित करणे हा याच्या मागचा उद्देश आहे. आणि दोन हजार पंचवीस ची थीम काय आहे तर लिहून घ्या, A I and education preserving human agency in a world of automation. बरोबर, A I and education preserving human agency in a world of automation असं या ठिकाणी थीम आहे दोन हजार पंचवीस साठी. प्रश्न आहे महत्त्वाच्या दिवसाबद्दल, तर लगेच काय करूया, जानेवारी महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, एक जानेवारी डी आर डी ओ स्थापना दिवस, दोन जानेवारी महाराष्ट्र पोलीस दलाचा स्थापना दिवस, तीन जानेवारी सावित्रीबाई फुले जयंती, महाराष्ट्रामध्ये बालिका दिवस म्हणून साजरा केला जातो, चार जानेवारी जागतिक ब्रेल दिवस, पाच जानेवारी राष्ट्रीय पक्षी दिवस, सहा जानेवारी बाळशास्त्री जांभेकर जन्मदिवस, महाराष्ट्रामध्ये पत्रकार दिवस म्हणून साजरा केला जातो, नऊ जानेवारी प्रवासी भारतीय दिवस, दहा जानेवारी जागतिक हिंदी दिवस, अकरा जानेवारी राष्ट्रीय मानवी तस्करी जागृती दिवस आणि लाल बहादूर शास्त्री यांची पुण्यतिथी, अकरा ते सतरा जानेवारी रस्ता सुरक्षा सप्ताह, बारा जानेवारी राष्ट्रीय युवा दिवस, स्वामी विवेकानंद यांची जयंती देखील असते आणि याच दिवशी जिजाऊ मासाहेबांचा जन्मदिवस देखील आहे. पंधरा जानेवारी भारतीय सैन्य दिवस, सोळा जानेवारी छत्रपती संभाजी महाराज राज्याभिषेक दिवस, तेवीस जानेवारी नेताजी सुभाषचंद्र बोस जयंती, चोवीस जानेवारी राष्ट्रीय बालिका दिवस, पंचवीस जानेवारी राष्ट्रीय मतदार दिवस आणि राष्ट्रीय पर्यटन दिवस, सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिवस. दोन हजार पंचवीस मध्ये आपण शहात्तरावा प्रजासत्ताक दिवस साजरा करीत आहोत आणि आंतरराष्ट्रीय सीमा शुल्क दिवस देखील असतो सव्वीस जानेवारीला आणि अठ्ठावीस जानेवारी लाला लजपत राय यांची जयंती. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न. सुभाषचंद्र बोस आपत्ती व्यवस्थापन पुरस्कार दोन हजार पंचवीस साठी कोणत्या संस्थेची निवड करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक B I N C O I S. काय नाव आहे? I N C O I S हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. फुल फॉर्म लिहून घ्या, Indian National Centre for Ocean Information Services. बरोबर, Indian National Centre for Ocean Information Services यांना या ठिकाणी हा पुरस्कार कशासाठी देण्यात आला आहे? तर आपत्ती व्यवस्थापनातील अपवादात्मक त्यांच्या योगदानासाठी त्यांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. हा जो काही पुरस्कार आहे सुभाषचंद्र बोस आपत्ती व्यवस्थापन पुरस्कार, ही जी काही संस्था आहे तिचं एकोणीसशे नव्याण्णव मध्ये स्थापना करण्यात आली होती आणि मुख्यालय हैदराबाद तेलंगणा या ठिकाणी. आणि हा जो काही पुरस्कार आहे सुभाषचंद्र बोस आपत्ती व्यवस्थापन पुरस्कार हा दोन हजार एकोणीस पासून या ठिकाणी आपत्ती व्यवस्थापन क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या संस्थांना प्रदान केला जातो. पुढचा प्रश्न, ऑस्कर दोन हजार पंचवीसच्या सर्वोत्कृष्ट लघुपट श्रेणीसाठी कोणत्या शॉर्ट फिल्मचे या ठिकाणी नामांकन करण्यात आलेलं आहे? तर पर्याय क्रमांक ए अनुजा नावाची एक शॉर्ट फिल्म आहे ज्याचे ॲडम जे ग्रेवज यांनी लिहिलेले आणि दिग्दर्शित केलेले हे शॉर्ट फिल्म आहे, म्हणजेच लघुपट आहे. याचं या ठिकाणी नॉमिनेशन किंवा नामांकन करण्यात आलं आहे ऑस्कर दोन हजार पंचवीस साठी. पाहूया पुढचा प्रश्न, पराक्रम दिवस म्हणजेच शौर्य दिवस कोणत्या नेत्याच्या जयंतीनिमित्त दरवर्षी साजरा केला जात असतो? तर पर्याय क्रमांक डी नेताजी सुभाषचंद्र बोस हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. क्लिअर? आता या ठिकाणी तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत काही महत्त्वाचे सहा सात पॉईंट जे की ऑलरेडी परीक्षेला विचारलेले आहेत. जसं की पराक्रम दिवस, ज्याला आपण साहस दिवस, शौर्य दिवस म्हणून देखील ओळखतो, दरवर्षी तेवीस जानेवारी रोजी साजरा केला जातो. दुसरा पॉईंट, नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती म्हणून हा दिवस साजरा केला जातो. तिसरा पॉईंट, अठराशे सत्त्याण्णव मध्ये नेताजींचा जन्म ओडिसातील कटक या ठिकाणी झाला. चौथा पॉईंट, यावर्षी नेताजी सुभाषचंद्र बोस यांची एकशे अठ्ठावीसावी जयंती आहे. भारताच्या स्वातंत्र्य चळवळीतील त्यांच्या अतुलनीय योगदानाच्या स्मरणार्थ हा दिवस पाळला जातो. निस्वार्थीपणे देशसेवेसाठी त्यांची ओळख आहे. आणि शेवटचा पॉईंट, दोन हजार एकवीस मध्ये मोदी सरकारने तेवीस जानेवारी हा दिवस पराक्रम दिवस म्हणून साजरा करण्याची घोषणा देखील केलेली होती. या सगळ्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्याबद्दल. पाहूया पुढचा प्रश्न, मुंबई मॅरेथॉन दोन हजार पंचवीस मध्ये पुरुषांची एलिट शर्यत कोणत्या खेळाडूने जिंकलेली आहे? तर पर्याय क्रमांक सी बहार्न टेस्फे असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? बहार्न टेस्फे असं त्यांचं नाव आहे. मुंबई मॅरेथॉन दोन हजार पंचवीस मध्ये पुरुषांची एलिट शर्यत त्यांनी जिंकलेली आहे. आणि याच मुंबई मॅरेथॉन दोन हजार पंचवीस मध्ये महिलांची एलिट शर्यत कोणी जिंकली आहे? तर केनियाच्या जॉयस टेली यांनी या ठिकाणी जिंकलेली आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरावा, जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये केलेल्या विश्लेषणानुसार कोणत्या देशातील याला ग्लेशियर दोन हजार चाळीस पर्यंत हवामान बदलामुळे नाहीसे होणार आहे? तर पर्याय क्रमांक बी नेपाळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. नेपाळ या देशाच्या अंतर्गत याला ग्लेशियर आहे. तर या ठिकाणी नेपाळच्या लांगटांग खोऱ्यामध्ये ते स्थित आहे आणि दोन हजार पंचवीस मध्ये केलेल्या विश्लेषणानुसार याला ग्लेशियर दोन हजार चाळीस पर्यंत हवामान बदलामुळे या ठिकाणी नाहीसे होणार आहे. शेवटचा प्रश्न, भारतातील पहिल्या स्वदेशी सर्जिकल टेलिरोबोटिक प्रणालीचे नाव काय आहे? तर पर्याय क्रमांक ए एस एस आय मंत्र असं त्याचं नाव आहे. काय नाव आहे? एस एस आय मंत्र असं त्याचं नाव आहे. हे भारतातील पहिलं स्वदेशी सर्जिकल टेली रोबोटिक प्रणाली आहे, सिस्टम आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, कोणते गाव भारतातील पहिले सौर सीमा गाव बनलेले आहे? मन्याची वाडी, बगदरी, मासळी की माना? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, जानेवारी महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, एक जानेवारी डी आर डी ओ स्थापना दिवस, दोन जानेवारी महाराष्ट्र पोलीस दलाचा स्थापना दिवस, तीन जानेवारी सावित्रीबाई फुले जयंती, महाराष्ट्रामध्ये बालिका दिवस म्हणून साजरा केला जातो. चार जानेवारी जागतिक ब्रेल दिवस, पाच जानेवारी राष्ट्रीय पक्षी दिवस, सहा जानेवारी बाळशास्त्री जांभेकर जन्मदिवस, महाराष्ट्रामध्ये पत्रकार दिवस म्हणून साजरा केला जातो. नऊ जानेवारी प्रवासी भारतीय दिवस, दहा जानेवारी जागतिक हिंदी दिवस, अकरा जानेवारी राष्ट्रीय मानवी तस्करी जागृती दिवस आणि लाल बहादूर शास्त्री यांची पुण्यतिथी. अकरा ते सतरा जानेवारी रस्ता सुरक्षा सप्ताह, बारा जानेवारी राष्ट्रीय युवा दिवस, स्वामी विवेकानंद यांची जयंती देखील असते आणि याच दिवशी जिजाऊ मासाहेबांचा जन्मदिवस देखील आहे. पंधरा जानेवारी भारतीय सैन्य दिवस, सोळा जानेवारी छत्रपती संभाजी महाराज राज्याभिषेक दिवस, तेवीस जानेवारी नेताजी सुभाषचंद्र बोस जयंती, चोवीस जानेवारी राष्ट्रीय बालिका दिवस, पंचवीस जानेवारी राष्ट्रीय मतदार दिवस आणि राष्ट्रीय पर्यटन दिवस, सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिवस. दोन हजार पंचवीस मध्ये आपण शहात्तरावा प्रजासत्ताक दिवस साजरा करीत आहोत आणि आंतरराष्ट्रीय सीमाशुल्क दिवस देखील असतो सव्वीस जानेवारीला आणि अठ्ठावीस जानेवारी लाला लजपत राय यांची जयंती. क्लिअर?